नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण सिम्प्लिफिकेशनचा रूल बघितला होता. व्ही बॉडमॉसने आपल्याला क्वेश्चन कसे सॉल्व करायचे आहेत ते बघितले होते. आज आपण प्रॅक्टिस सेट घेणार आहोत, जे एक्झामला आलेले प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले जे सिम्प्लिफिकेशन आलेले आहेत आपण ते सॉल्व करून घेणार आहोत. तर पहिला क्वेश्चन आहे आपला बघा, 12 मायनस ब्रॅकेटमध्ये 6 डिवायडेड बाय इथे पुन्हा छोटा ब्रॅकेट 8 मायनस 16 भागिले 4 गुणिले 3 अधिक 10, पुन्हा छोटा ब्रॅकेट कंप्लीट आणि नंतरचा मोठा ब्रॅकेट कंप्लीट क्वेश्चन मार्क. आता याच्यामध्ये पहिले आपल्याला हा छोटा ब्रॅकेट सॉल्व करावा लागणार आहे. अगोदर हा ब्रॅकेट सॉल्व करताना याच्यामध्ये सुद्धा किती साईन आहे? 4, मायनस डिवाइड इंटू आणि प्लस. मग पहिले आपल्याला करावं लागणार आहे डिवाइड सॉल्व. 4 1 4, 4 चौक 16, इथे आला 4, म्हणजे काय आला 8 मायनस 4 गुणिले 3 प्लस 10. ठीक आहे. आता याच्यामध्ये परत आपण काय सॉल्व करणार आहोत, याच्यामध्ये सॉल्व करणार आहोत डिवाइड नंतर मल्टिप्लिकेशन, म्हणजे आपण या दोघांचं मल्टिप्लाय करणार आहे मायनस 4 गुणिले 3 म्हणजे 8 मायनस 4 3 12 अधिक 10. ठीक आहे. आता याच्यामध्ये काय करणार आहोत आपण, एकतर इथे बघा एक इथे मायनस आहे इथे प्लस आहे, जर 12 मधून 10 गेले राहिले किती मायनस 2, म्हणजे 8 मायनस 2 राहिले किती 6. ठीक आहे. आणि इकडे बघा इथला हा आपला छोटा ब्रॅकेट कंप्लीट झालाय, इकडे हा आहे तुमचा मोठा ब्रॅकेट, इथे दिलाय 6 भागिले 6. ठीक आहे. आणि इथे दिलाय मोठा ब्रॅकेट. बघा 6 भागिले 6 म्हणजे हा ब्रॅकेट एक निघून गेला, 6 1 6 म्हणजे 6 भागिले 6 केलं तर किती आन्सर येतो 6 1 6 म्हणजे 12 मायनस हा 1, आन्सर किती आलं तुमचं 11. याचं करेक्ट आन्सर आहे 11. याच्यानंतर हा क्वेश्चन आलेला आहे पोलीस भरती 2024ला आलेला आहे सिम्प्लिफिकेशनमध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन इथे लिहिते मी आता नेक्स्ट. ठीक आहे. आता याच्यामध्ये इथे पहिले ब्रॅकेट दिलेला आहे बघा, व्ही बॉडमॉसमध्ये इथे आला ब्रॅकेट, ब्रॅकेटमध्ये पहिले आपण हे सॉल्व करणार आहे 16 दुने 32 भागिले 4. ठीक आहे. अधिक इथे बघा आता इथे पण काय दिसतंय डिव्हाइड दिसतंय, मग आपण इथे मल्टिप्लिकेशन करणार नाही पहिले. मग बघा इथे काय केलं बे एक बे, इथे आला 1, मग इथे आला 3 गुणिले 1 म्हणजे आला 3 1 3. आता याच्यामध्ये आपण पहिले काय करणार आहोत डिवायडेशन, मग 32 भागिले 4 अधिक 3 1 3, 3 1 4 1 4, 4 8 32, 8 आणि 3 8 प्लस 3 बरोबर किती आन्सर आला आपलं 11. याचं करेक्ट आन्सर आहे 11. प्रत्येक वेळी पहिले जे दिलेलं आहे याच्यामध्ये ब्रॅकेट दिला होता, पहिले आपण ब्रॅकेट सॉल्व केला, नंतर डिव्हायडेशन केलं, इथे पण पहिले आपण डिव्हायडेशन केलं त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन केलं. ठीक आहे. आणि नंतर मग ॲडिशन सबस्ट्रॅक्शन जे असेल ते कंटिन्यू केलं. ठीक आहे. त्याच्यानंतर हा पण एक प्रिव्हियस इयर पेपरमध्ये आलेला क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर पुढचा घेऊ नेक्स्ट क्वेश्चन.
ठीक आहे. त्याच्यानंतर आता बघा इथे काय दिलेलं आहे, इथे ब्रॅकेटमध्ये 21 डिवायडेड बाय, इथे पुन्हा ब्रॅकेट दिलाय 27 भागिले 9 गुणिले 4 मायनस 3, पुन्हा ब्रॅकेट, त्याच्यानंतर बाहेरचा मोठावाला ब्रॅकेट दिलाय. मग पहिले आपल्याला हा ब्रॅकेट सॉल्व्ह करायचा आहे, म्हणजे आपण हे पहिलंवालं जसंच तसं लिहिलं. बघा 27 भागिले 9 गुणिले 4 मायनस 3, मग 9 इथे हा ब्रॅकेट कंप्लीट झाला, 9 1 9, 9 त्रिक 27, मग इथे काय येईल 4 त्रिक 12. आता इथे हे करू नका, म्हणजे 4 इथे 4 मायनस 3 आहे म्हणजे इथे 1 करायचं नाही, पहिले काय करायचं मल्टिप्लिकेशन, पहिले 4 त्रिक 12, 12 मायनस 3 आणि इकडे किती आहे 21 भागिले दिलेला आहे 21 भागिले 4 त्रिक 12 मायनस 3. मग आता बघा याच्यामध्ये काय येते 21 भागिले 12 मधून 3 गेले 9, 12 मधून किती गेले 3 गेले 9. मग आता इथे बघा 21 भागिले 9 हे आपल्याला एक अपूर्णांक मिळाला आहे. आता हे अपूर्णांक आपल्याला ऑप्शनवर डिपेंड आहे, ऑप्शनमध्ये कसं दिलंय, पण आता बघा हे दोघं पण नंबर 3च्या पाड्यामध्ये येतात, 3 त्रिक 9, 3 7 21, म्हणजे आपला आन्सर असेल 7/3. आन्सर मिळाला आपल्याला 7/3. याच्यानंतर घेऊ आता पुढचा क्वेश्चन. आता याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला, इथे पण आपल्याला सिम्प्लिफिकेशनच करायचं, इथे प्लस दिलाय आणि इथे डिवाइड दिलाय, पण कसं दिलंय अपूर्णांक दिलाय, फ्रॅक्शनमध्ये दिलंय. पण मग इथे सॉल्व्ह करताना आपण काय करणार आहोत, पहिले डिवायडेशन सॉल्व्ह करणार आहोत. डिवायडेशन सॉल्व्ह करताना बघा 1/2 प्लस 1/2 जशाच तसा राहिला, आणि जेव्हा डिवाइड असतं, जर डिवाइडच्या अपोजिट साईन असतं मल्टिप्लिकेशन, आणि हे दिलेलं फ्रॅक्शन तुमचं रेसिप्रोकेट होतं, म्हणजे काय होईल 2/1. मग आता इथे बघा 2 1 जा 2 आणि 1 1 जा 1, म्हणजे आन्सर काय आलं 1. मग बघा 1/2 प्लस 1 काय आलंय फ्रॅक्शन 1/2 प्लस 1. आता जेव्हा एक पूर्ण नंबर दिलाय आणि एक अपूर्णांक आहे त्यावेळेस काय होतं, इथे ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन आणि त्याच्यामध्ये हा एक इकडे काय केला जातो ॲड केला जातो, म्हणजे कसं बे एक बे 2 आणि 2 मध्ये 1 मिळवला 3 आणि खालचा छेद जशाच तसा, आन्सर काय मिळालं 3/2, म्हणजे आपलं करेक्ट आन्सर आहे याचं 3/2. हा 2023ला आलेला क्वेश्चन आहे, PYQ important question आहे, प्रॉपर लक्ष देऊन सॉल्व्ह करा. त्यानंतर पुढचा नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, आता बघा क्वेश्चन मध्ये काय दिलंय, चे 36 चे 1/6 भागिले 2 प्लस 3. हा चे म्हणजेच काय असतो ऑफ, याला चे म्हटलं जातं मराठीमध्ये. मग आता 36 चे म्हणजे 36 गुणिले 1/6 भागिले 2 प्लस 3. याच्यामध्ये बघा 6 1 6 6 6 36 म्हणजे किती मिळाला तुम्हाला 6 1 6 भागिले 2 प्लस 3. मग आता याच्यामध्ये पहिले डिवायडेशन करणार आहे. 6 भागिले 2 अधिक 3, बे एक बे, बे त्रिक 6, किती मिळाला? 3. 3 प्लस 3 किती आला आन्सर? 6. तुमचं करेक्ट आन्सर आहे 6. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 6 घेणार आहोत आपण. त्याच्यामध्ये आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा 6 प्लस 5 ब्रॅकेटमध्ये दिलाय 7 प्लस 4 क्वेश्चन मार्क आणि ऑप्शन दिलेले खाली 41 मायनस 51, 61 आणि 121. आता बघा याच्यामध्ये विद्यार्थी काय चुका करतात, इथे डायरेक्ट ॲडिशन करतात. 6 प्लस 5 बरोबर 11 गुणिले 7 आणि 4 11, म्हणजे 11 गुणिले 11 किती येतात? 121. पण आपण बॉडमॉस मेथडने चेक करूया आन्सर करेक्ट येते का. पहिले 7, पहिले ब्रॅकेट सॉल्व करणार आहे. मग 6 प्लस 11 ब्रॅकेटमध्ये 7 आणि 4 11 बरोबर बरोबर क्वेश्चन मार्क. बघा आता हा ब्रॅकेट काढून टाकायचा आहे आपल्याला. हा ब्रॅकेट काढायचा आहे म्हणजे इथलं कुठलं साईन असतं? मल्टिप्लायचं. म्हणजे काय आलं? 5 गुणिले 11 बरोबर किती. मग बघा आता इथे एक प्लस साईन आहे आणि इथे इंटू साईन आहे. मग पहिले आपण काय करणार आहे? मल्टिप्लिकेशन करणार आहे. 11 5 55, म्हणजे 6 अधिक 55, 6 अधिक 55 बरोबर किती होतील? 55 6 61. यालाच म्हणतात बॉडमॉस मेथड. दोन्ही यादी बघा ऑप्शनमध्ये 61 पण आहे आणि 121 पण आहे, पण ॲक्युरेट आन्सर तुमचा आहे 61. त्यामुळे बॉडमॉस मेथडनेच क्वेश्चनचे आन्सर करायचे. जे की बघा पोलीस भरती 2023ला आलेला क्वेश्चन आहे, त्यामुळे प्रॉपर कॉन्सन्ट्रेशन करून बॉडमॉस सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, त्यानंतर घेऊ नेक्स्ट क्वेश्चन. -12 मायनस 32 भागिले -4. आता याच्यामध्ये पहिले आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे ब्रॅकेट. -12 मायनस 32 भागिले, बघा इथे काही नसतो म्हणजे मल्टिप्लाय असतो, मायनस प्लस काय होतो? मायनस, म्हणजे इथे आला -4. बघा जेव्हा डिवाइड, मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये गुणाकार आणि भागाकार, त्याच्यानंतर बेरीज आणि वजाबाकीचे नियम शिकवले होते. आता गुणाकार आणि भागाकार मायनस मायनस असतो त्यावेळेस ऑलवेज काय होऊन जातो? मायनस इंटू मायनस किंवा मायनस डिवायडेड बाय मायनस असेल त्यावेळेस ऑलवेज आन्सर प्लसमध्ये येतं. म्हणजे हा मायनस मायनस कट झाला, 4 1 4, 4 8 32. मग बघा आन्सर काय येईल? -12 प्लस 8, मायनस प्लस काय होईल? मायनस होईल. -12 मधून 8 गेले, राहिले किती? 4. पण मोठ्या संख्येचं साईन काय? मायनस, म्हणजे तुमचा आन्सर येणार आहे -4. ऑप्शनमध्ये +4 पण असेल, त्यामुळे व्यवस्थित सॉल्व्ह करायचे. त्याच्यानंतर